हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या गुपित सत्य या चॅनलवर. आज आम्ही बोलणार आहोत एका धक्कादायक क्राईम स्टोरीबद्दल, जी सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनली आहे. नवी मुंबईतील तळोजा इथं एका काकाने आपल्या अल्पवयीन भाचीची क्रूर हत्या केली. का घडली ही घटना, काय होतं यामागचं कारण आणि पोलिसांनी काय कारवाई केली? चला जाणून घेऊया या खळबळजनक प्रकरणाची संपूर्ण कहाणी. आणि हो, जर तुम्हाला अशा थरारक क्राईम स्टोरीज आवडत असतील तर आत्ताच आमच्या गुपित सत्य चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ही कहाणी आहे नवी मुंबईतील तळोजा परिसरातील. इथं एका कुटुंबात राहणारी 17 वर्षीय मुलगी, जिचं नाव अद्याप पोलिसांनी जाहीर केलेलं नाही, ती आपल्या कुटुंबासोबत सुखाने जगत होती. पण कोणाला माहीत नव्हतं की तिच्या आयुष्याचा अंत इतका भयंकर असेल. या मुलीचा काका, जो त्या कुटुंबाचा जवळचा नातेवाईक होता, त्याने एक असा प्रस्ताव ठेवला ज्याने सगळं कुटुंब हादरलं. काकाने आपल्या मुलासाठी या 17 वर्षीय भाचीला सून म्हणून मागणी घातली, पण मुलीच्या कुटुंबाने ही मागणी स्पष्टपणे नाकारली. यामुळे काकाच्या मनात राग निर्माण झाला. हा राग इतका वाढला की त्याने एका रात्रीत त्या मुलीवर हल्ला केला आणि तिची क्रूरपणे हत्या केली. हो मित्रांनो, ही फक्त काल्पनिक कथा नाही, तर प्रत्यक्ष घडलेली खरी घटना आहे, जी सध्या सोशल मीडियावर आणि एक्सवर म्हणजेच ट्विटरवर ट्रेंड करत आहे. ही घटना घडली ती रात्रीच्या अंधारात. पोलिसांना माहिती मिळाली की तळोजा परिसरात एका घरातून काहीतरी भयंकर घडलं आहे. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना त्या 17 वर्षीय मुलीचा मृतदेह आढळला. तिच्यावर अनेक वार झाले होते आणि क्राईम सीन इतकं भयंकर होतं की पोलीससुद्धा हादरले. तपासादरम्यान पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे मिळाले. घरातून मिळालेल्या वस्तूंवरून आणि कुटुंबांच्या जबानीवरून पोलिसांना संशय गेला त्या मुलीच्या काकावर. पोलिसांनी तातडीने त्यालाच ताब्यात घेतलं आणि चौकशी सुरू केली. चौकशीत काकाने कबूल केलं की त्याने लग्नाच्या मागणीला नकार दिल्यामुळे रागाच्या भरात ही हत्या केली. पण मित्रांनो, यात अजून एक ट्विस्ट आहे. काही स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की यामागे आणखी काही कौटुंबिक वाद असू शकतात. पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. ही घटना फक्त एक क्राईम स्टोरी नाही, तर समाजाला आरसा दाखवणारी आहे. एका नातेवाईकावर विश्वास ठेवणं किती धक्कादायक ठरू शकतं, आपल्या समाजात अशा घटना का घडतात आणि आपण यातून काय शिकू शकतो? एक्सवर या प्रकरणावर अनेकांनी आपली मते व्यक्त केली आहेत. काही लोक म्हणतात की ही घटना कौटुंबिक विश्वासघाताचा परिणाम आहे, तर काहींना वाटलं की यामागे मानसिक आजार किंवा सामाजिक दबाव असू शकतो. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि अशा घटनांमुळे आपल्या मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर येतो. आपण आपल्या कुटुंबात आणि समाजात कसं वागतो यावर विचार करण्याची ही वेळ आहे. मित्रांनो, ही होती नवी मुंबईतील तळोजा येथील धक्कादायक मर्डर केसची कहाणी. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं गुपित सत्य चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच थरारक आणि खऱ्या क्राईम स्टोरीजसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये सांगा आणि पुढच्या व्हिडिओसाठी कोणती क्राईम स्टोरी कव्हर करावी हेही सुचवा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सेफ रहा, सावध रहा.